राम राम आहे मंडळी हो, व्हिडिओ ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे बरं का. तर व्हिडिओ ब्लॉगचा हॉटस्पॉट इथंच आहे बरं का. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. आणि फेसबुक पेजवर जर बघत असाल तर फेसबुक पेजला आमच्या फॉलो पण करा बरं का. त्याच्यावर पण हेच व्हिडिओ पडणार आहेत, सारखे सारखे तुम्हाला असलेच व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. तर फेसबुक पेजला पण फॉलो नक्की करा बरं का. तर आजचा व्हिडिओ काढण्याचं म्हणजे कसं झालं आहे बरं का, दिवसभर नव्हतं नेट आणि लाईट पण नव्हती आणि ती नव्हती चार्जिंग फोनमध्ये माझ्या. तर फोनमध्ये चार्जिंग नसल्यामुळं मला व्हिडिओ काढता आला नाही आणि काम बी भरपूर होतं बरं का. ह्या बघा आमचं इकडं काम चालूच आहे. इकडं दिवस मावळलेला आहे, तुम्हाला सूर्य पण दिसत नाही. आणि इकडं आमचं काम चालू आहे. इकडं स्प्रिंकलर लावलेलं आहे आत्ताच बरं का, त्या चालू केलं आहे. आता रस्ता रे ह्याला बघायचं बरं का. आणि हे बंद पडलं तर त्याच्यात स्प्रिंकलरच्या ह्याच्यात तोंडात काय पण अडकतं तर रातचं इथचं तुम्ही काटकी घेऊन त्याच्याजवळ थांबायचं बरं का, कारण ते काटकी जर मध्ये घातली तरच ती निघते बरं का. तर शेवाळ बिवाळ काय पण अडकत आहे. तर तुम्ही बघू शकता आपले स्प्रिंकलर सगळे फिरायलेले आहेत आणि आपलं काम संपलेलं आहे आता. तर आपल्याला जायचे आता आपल्या घरला. तर ही रस्त्याला फिरतंय आणि भिजतंय पण. तुम्ही काय आता आपण बी टेन्शन नाही घ्यायचं आणि तुम्ही पण टेन्शन नाही घ्यायचं, कारण हे असलं काही बी जुगाड घेऊन टाकायचं आणि ते रान भिजत राहतंय. तर बरं का मिनी ब्लॉग आणि हॉटस्पॉट इथंच आहे बरं का सगळंच. तर तुम्हाला इथं सगळंच गाव होणार इथं बघायला. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण आपले व्हिडिओ रोज येणार आहेत. तुम्ही रोज काय पण बघत राहा शेतातलं. तर आपले व्हिडिओ असेच चालू द्या आणि आपल्या चॅनलला असंच भरभरून प्रतिसाद द्या. तर आपले व्हिडिओ आता चालायला लागले, तर त्याच्यामुळं आपल्याला पण खुशी व्हायला लागली आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय. तर व्हिडिओमध्ये आता इथंच थांबतो आणि भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आणि ऊन जास्त पडायला लागलं दिवसा आता, तर दिवसा तुम्ही थंडगार पाणी पित जा. तर चला तर मग भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत अहो धन्यवाद की.